नमस्कार, आज आपण मस्त टमॅटोची आणि लाल मिरचीची झणझणीत चटणी करणार आहे. खूपच मस्त लागते ती, नक्की करून पहा. आपण रेसिपीकडे जाऊया. इथे मी दीड कप पाणी घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि सात मिरच्या घेतल्या आहे. सुक्या मिरच्या आहेत या आणि यांना छान आपण उकळवून घेतो आहे. त्याचप्रमाणे आता इथे आपल्याला थोडेसे टमॅटो लागणार आहे. हे छोटे साईजने टमॅटो म्हणून मी पाच टमॅटो घेतले. हे टमॅटो आता आपण मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. त्याचप्रमाणे आपल्याला थोडा लसूण पाकळ्यासुद्धा लागणार आहे. या पंचवीस ते तीस लसूण पाकळ्या. इथे बाजूला आपल्या आता मिरच्या छान शिजल्या गेलेल्या आणि त्या छान मऊसूद झालेल्या आहे. तुम्ही पाहू शकता. आपल्याजवळ जो ओली मिरची असेल तीसुद्धा आपण वापरू शकतो, नाहीतर सुक्या मिरच्यांना छान पाण्यामध्ये उकळी दिली की आपण ते छान शिजले की आपण याला पुन्हा मिक्सरच्या पॉटमध्ये आपण घालून घेतो आहे आणि आता याला फिरवायचं आहे. ही मिरची अशा पद्धतीने नरम झालेली आहे. आता मिक्सरमधून फिरवल्यावर मस्त लाल सुंदर रंग आलेला आहे. इथे आपण आता तेल घेतलं आहे. चार चमचे आपण तेल घेतलं आहे मोठ्या चमच्याने आणि यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरं घालूया. एका छोट्या चमच्याने आपण हिंग घालतो आहे. दोन्हीही छान तड तेलामध्ये तडतडलं की आपण यामध्ये आता आपली जी प्युरी होती आपण मिक्सरमधून करून घेतली होती ती घालूया आणि याला आता छान शिजू देऊया. जितकं चांगलं ते तेलात शिजणार तितकी आपली चटणी मस्त होणार आणि भरपूर दिवस टिकणार. तर आता मेन म्हणजे याच्यात तेल आहे. जितकं चांगलं आपण भरपूर तेल घालतो तितकी ती चांगली टिकते. आणि आता आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. मी आत्ता अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता याला मी एक लीड ठेवून शिजू देणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपीज पाहत राहा. ही चटणी पराठ्याबरोबर इतकी मस्त लागते ना, खूपच छान. आपण कुठल्या भाजीतसुद्धा छान फ्लेवर आणण्यासाठी ही चटणी वापरू शकतो. एक चार पाच मिनटं आपण याला छान शिजू दिलं आहे मंद आचेवर. तुम्ही पाहू शकता छान बबल्स आलेले आहे आणि आपली चटणी तयार झालेली आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी लहान चमच्याने वन फोर्थ चमचा अजून मीठ घातलेलं आहे. आता आपली चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चटणी छान थंड झाली दहा पंधरा मिनटात की यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे. लिंबू, व्हिनेगर आपण काही पण घालू शकतो. तेलाबरोबरच लिंबू किंवा व्हिनेगर हे या चटणीला जास्त दिवस टिकण्यासाठी मदत करतं. नक्की करून पहा. पराठ्याबरोबर तर इतकी मस्त लागते ना, करून पहा आणि मला सांगा तुम्हाला कशी वाटली.